का रे ओ दादा, कोठे कोठे दखी उनु मी तुले? हा, आणि तू आडेशी काय कमाल करस तू बी? हा, दोन तीन डाव निरोप देवाई ग्यात त्या पोरीस पा. चाल ना दादा, काय कमाल करस, चालत नाही. तुनीच वाट दखाय रे तडे टेजवर नवरी सुद्धा ई लागी म्हणतो. मग तडे तो फोटोग्राफर सांगा ना, नवरदेव कथा शे, नवरदेव बोलावा, नवरदेव बोलावा. हा, मग आणि तू अजून आडेशी आणि मी ते मग तयारी बी करेल नाही शे अजून भाऊनी त्या बाले कथा चालणार. हा, वय उका पटकनी हात पाय तोंड धोय, कपडा बदल आणि चालते तडे टेजवर चाल, मेहंदी काढाले पटकनी. मग तडे काही आमना दुसरासनं काम आहे का? नवरी नवरदेव शिवाय होई का बरं मग?
हा ना अक्का, हा ना, हा ना. ते तो मंडपवाला विचारांता की मंडप किरोज टाका ना बुवा, असं तसं. त्याला सांग रान तू मग. मग ते कसं पप्पा तर जायला शेत ना, मग ते कुठे काही पाणीना जारवालाकडे का कुठे जायला शेतच. मग त्या राहतात ते त्या समायला येतात, मग आता त्या नाही होतात, मग त्यांकरता मालेच त्याला सांगणं पड ना मग नेमन. ऐन टाइमवर अगो फजिती हुई जातीन. त्यांकरता म्हणतो.
हा, ते खरं शे भो, पण मग कशी शे आता तडे बी मग त्या बाया घाई करण्यात ना, मग नवरदेव बोलावा, नवरदेव बोलावा असं. हा, बापू बिपूल सांग ना मग, तो समायली त्याला फोन नंबर काय कोणी लावणार आहे ते नेमन सांग दे, तो करेच करी. तू कसं मग आता नवरदेव शे भो, मग तुले मन तडे बटणं तर पडी ना, मग मेहंदी मुंदी काढाले त्याले तुनं काम शे भो. असं काम ते काय काम तुन लगीन होई तरी काम सराव नाही. मग बाकीना कामे बापूल सांग दे कसं करा ना काय, तर कसं त्या फोन नंबर काय ते दे, तो फोन लायला नेमन करीली असं.
हा ना, हा ना, तेच ना, तेच ना, मी सांगी म्हणून त्या भाऊले. हा, म्हणतो अशी अशी कर, तशी तशी बडं नेमन सांग दिले म्हणे. हा, काय नाही, आपलं काही एवढं लगीन काय टेन्शन नाही शे. हा, शाळामा शे लगीन म्हणून काही टेन्शन नाही. बडी सोय लाग जाई. पण एवढं आहे ते मंडपवाल्याले नेमन सांगणं पडणं होतं ना मग असं आठ टेस कर, तडे अमुक फलणं, मग त्यानकरता कसं आहे अक्का, ते लोके बी जर ध्यान दिनी नाही ना, मग काही नाही, मग पैसा सुद्धा आपले देवाला मागं रास, अशी डेकोरेशन करी जातस मग. त्यानकरता आहे ना, थोडंसं पहिले ध्यान दिनी ना बरं रास मग. दखा ना, पप्पाला बी कितला टाइम आहे ग्या, अजून बी येतच नाही. हा, पप्पाने बी तोंड संगेल रास. मन आंडोर ना अशीन तशीन, मग ते गप्पा करायला उभा राही ग्या होतीन. मग आता आडे कार्यक्रम चालू हुई राहना हुई. जल्दी फोन लाई देव नाही, जल्दी ई लागो ना मग.
हा, वय, तू तडे टेजवर जाय आणि बट तडे दखस मी बरं फोन बिन लावस नाही तेव्हा बापू बिपूल सांगस तपास करा ना. हा, वय तू जाय पहिले तडे बाया वाट करण्यात ना भाऊ ना.
हा, चालेल, चालेल अक्का, जास ना. नाही, बाकी ना तडे सर्व व्यवस्थित आहे ना, नेमन त्या कोण बिन काय होतं ते बडं नेमन ई लागे ना. हा.
हा, तू काही चिंता करू नको भो, बडं नेमन शे तडे, फक्त नवरदेव पाहिजे त्यासले. हा, फोटोग्राफर बी सांग ना, एक संगे फोटो काढणार आहेत बा, मेहंदी काढताना ते असं तसं असं शे ते. हा.
हा, मी आता तटे जी राहीन तू.
तिथलाक मा मध्ये माणूस नाही आडायला इथं. जाऊ दे, काय नाही, आता होई गे काम, जास मी आले तडे.
हा, ते जा मग, वय जावं मग पटकन वय. ते कसं पहिले नवरदेव नवरीनं काढतील, मग दुसऱ्या वरांनी काढतील ना मग मेहंद्या. ते नवरदेव नवरीनं ते हातवर ते कोण धरीस फोटो फाटो काय काढणार शेत ते काढतील, तो फोटोग्राफर सांग राहता. हा, मग ते काढाय ना का मग येणार ना हातवर बाया काढतील ना मग असं. हा, त्यानकरताच तुला काही करा ना, दुसरं काय नाही भो. मग एक डावनी मेहंदी काढाय नाही मग तो तुना कामले मोक्या, मग काही नाही हात चुकाय ना तर काही बी काम कर काही बी राय दादा. हा.
हा, तेच ना, तेच ना.
पण छे ना मेहंदीना हात मत बोलती रातले कथा निघजो नको दादा. हा, आज रातना कार्यक्रम शे, तू कितले राते 9-1 वाजी घ्यावा तुना आला. मग मेहंदी बिंदी काढून करता जायचं नको दादा, करम करता नको रे दादा, कुठे जायचं नको, करम करता धरम ते म्हणते ना तशी होई जाई बरं खरं.
हा ना अक्का, काय नाही, काय टेन्शन नको लिहू. हा, तसं माहिती माले.
काही शे का दादा नालनी बांगडी बुंगडी शे ना हात ना? हा.
हा, काय काय शे ना, नालनी बांगडी शे ना. हा, चाल मग आते तडे जाऊ, चाल.
हा बोचा. हा, काय बा माय? ओ बिन, काय नाव शे तुनं काय माय? माली बी राय ना तुनं नाव. हा, स्वीटी शे का शिट्टी शे काय जाण माय. हा, ते ती नवरी बोलायला ती ना माय तुले. हा, म्हणे ती मन मैत्रीणले दाट द्या म्हणे, आज सांग राही ती माहिती. मग मी म्हणतो का माय चष्मावाली का म्हणतो. मग म्हणे हा चष्मावालीच म्हणे, दाट द्या म्हणे. आणि त्या तिने चुलत्या विषयी तीच नाव आहे आटे कधी घ्यात त्या? हा हा, ते का आजी ते हात पाय धुवायला गेले. हा, येत आहे, थांबा ना. माय मी काय करू, दखा बिन कितली कमाले. हा, ते आपण समान आले नवरदेव काममा बिजी शे म्हणे आणि टाइम लागला ना. हा, नवरी तडे पा तडे टेजवर बठी तो लगून या नवरीना चुलते तयारीच करायला हात पाय धुरायने. हा, मग कितली कमाल शे ना तडे ती पोले काही लागणं करणं. हा, खरं नवरीन सांगे काय काम नाही यायचं ना यावर आणि मग बोलणं नाही तर बोलणं पडत म्हणे. काय खरं शे माय. ओ बेन, त्या बाईसले ना भले निरोप दिदे ते बुवा तडे नवरीनी बोलाय अशी. मग आता तडे तो फोटोग्राफर ही लागेल शे, बटा होई जायल शे. हा, मग जल्दी येऊ ना माय. आता जरी यात पाय दुराय ना ती. हा, काही तयारी करते नी काही तडे येतील मग. हा ना ना का मी तेच म्हणत होती की बा लवकर करा असं, पण त्यांनी बी उशीरच करून दिला. कुठं गजरे घ्यायला का कुठं गेले होते ना, लवकर आलेच नाही म्हणून टाइम होऊन गेला मग. हा, काय नाही, मी सांगते आता त्यांना की लवकर बोलवलं होतं असं. हा, चला मग तुम्ही तोपर्यंत, आम्ही येतो मग. हा, काय चला माय, तिथले पुढे घालीन लय जाणं पडी तो निघतीन त्या अशा निसा आलम टल्लास करा ती त्या जाऊ दे माहित होतं. हा, पुढे घालीन लय जाणं पडी, बोलावते तिथले आराय मारते. हा, थांबा थांबा ना, मी आवाज दिल त्यांना, बोलून घेईल मी. हा, बाकी काही काम होतं का आजी? सांग आता बरं, काही काम असेल तर मग. काम बिम काही नाही शे, पण ती नवरी सांग ती म्हणे ती मन मेहंदी का मेहंदी काढावशे ते, मग तिले बी दाट द्या म्हणे पहिले. हा, मग तू काढावशे का बिन मेहंदी? हा, वय ते मग जावं पहिले तडी तुने बी काम शे माय. हा हा, काढणार आहे मी मेहंदी, मी ना पायांना काढणार आहे आजी. ती हातांवर मेहंदी काढणारी बाई आहे ना मुलगी, ती गेलेली आहे तिथं पुढे.
पायांवर काढायची ना, ती राहिलेले मी काढणार आहे ती. हा, मग काय तिचं झालं का मग मी काढणार आहे असं आहे ते. हा, ते काही हो बहीण, पण मग तडे तुला बटणं पडी ना असं. हा, आणि कार्यक्रम शे मग तडे कोण कत, कोण कत, तडे कोण बटे मग. मग वाना जावाना बडे बडे बाया आमच्याकडे नाही लागेल शितीस. आणि नवरीकडे वर आणि एक कत तर एक कत. माय काय कमाल शे माय. लवकर धाड बरं माय मग. हा, आणि मग कसं तिथले बी मेहंद्या काढण्या पडतील असं. मग त्यानकरता तू बी लवकर ये आणि तिथले बी धाड लवकर. हा, काय नाही आजी, येतो आम्ही, येतो, तुम्ही चला. हा. नाही, आणि तिथले शे ना, मन नाव सांगतो बरं का. हा, नवरदेवनी फुई होऊन ती माय म्हणा, बला आले म्हणा. तो घाबरतीन बिन त्या आणि ते तिथून चालूच राही, मस्कारा लावानं, अमुक करानं, फलनं करानं. तो घाबरतीन त्या. बरं का, मन नाव सांगतो. हा, आणि तू बी चाल पटकरी, नाव सांगते तडे जल्दी सापा सांग दे आणि ये लवकर. हा, चालेल आजी, चालेल, चालेल. हा, म्हणता रीना ताई, आवडी राहिनी का नाही हो माय मेहंदी? हा? हा, का माय, मा, काय आवडी राहिनी का आणि काय म्हणे, आपकडे रे नवरी शेतो माय. हा, हात लाल दकाल पायाल तेवढा, बस. मग जाऊ दे, जशी होई तशी, मग काय करतीस? हा, हा, नाही हो माय, मग आता कवय मोय काढतीस मेहंदी, मग तसं सांगा माले बरं का. हा, तुमले जर आखो दुसरी डिझाईन कशी वाटस होती मग तसं सांगा, तशी काढ देसू मग फुल फाल, हा. बरं का? दुसरं काय नाही हो माय ताई, म्हणे बी आता थर थर हात करस. हा, माले बी सवय राहिनी नाही ना. काहीच नाही मेहंदी काढायची आहे, चिंकी बी आता काढत नाही, दाखलपणे घडी घडी मेहंदी काढायला नाही. हा, ते काय नाही काढत नाही, तिला बी आता कटाळ येस. हा, आणि कसं मग ते असं घडी घडी काढत राहावं ना, हात साफ रास माणूस ना. हा, मग कसं बरोबर डिझाईन येस, आता ते नुसतं हात थर थर करस म्हणा, ते सवय राहिनी नाही. हा, कोमलले भारी येस मेहंदी, म्हणून सांगा ना तुम्ही, आई कोमल पाहिन काढजो म्हणतो. हा, ओ माय ताई, खरंच आहे, खरंच मी काढ देतो तुमले, पण आहे ना, दादूना भरोसा नाही बिन. हा, कवय उठी जास नि काय उठी जास सांगता येवानी. मग आता तर काय, आक्का तीच ना हात बी भरस का नाही भरस, पुरा काढास का नाही काढास का, मग त्यामध्ये फाद्या पडी जात. तो हात बी का तुमले पुरा करना पडस का काय? मग त्यांना काय भरोसा नाही माय. जपी ते गण जपी नाही तर एखाद्या आता 5 मिनिटां उठी जात असं. नाही तर मग मीच काढते, तुम्हाला काय कटाया बिटाया नाही, येस माय मेहंदी काढा ना. हा, काढते तू माय खरंच ना. हा, तेच ना, तेच ना, मी तेच म्हणणार तू की बा कोमलले मस्त म्हणा, हात ते एका हात ते काढ देते हो माय मग. हा, हा, काढ दिसू ना, एक हात काढ दिसू ताई. हा, पहिले रेणा ताई तिसले काढी द्या, मग टाइम राहणार ते काढ दिसू. नाही ते मग आई बहीण पाहिन काढले त्यात ना, मग आई बहीण बी येणी बी क्लास करेले मजाने काढाय नी नवरीले मेहंदी. हा, तसं करा मग, कारण की बिन मन भरोसा काय राहू नका ताई तुम्ही. मग तो पोऱ्या जर उठना ते तुम्हाला काही सुधरू देत नाही, आई गर्दी माय ना, निसा रडस माय तो. हा, तयारी करू देत नाही, काय करू देत नाही. हा, आखो तुम्ही मन भरोसा राशात नाही, तुमना हात राहायचे सकाळी हा येचे. मग चांगलं वाटी का माय ते? जाऊ द्या आता, आई बहीण पाहिन काढल्या, ती बहीण बी मस्त काढली. ओ दीदी, आई आता त्यांना बी एक हात काढून दे बरं का ग बाई.
हा, चालेल, काढून देईल, काढून देईल. पण मग त्या हाताचे एक्स्ट्रा पैसे लागतील बरं का मग ताई. माय, मी काय करू? हा, का हो बिन, निसी मागे काढणी शे एक हातले आणि तरी एक्स्ट्रा पैसा माग राहिनी तू. हा, माय हो, इथलं तिथलं ते, इथलं तिथलं जास्त नाही काढू शकस का तू? हा, माय हो. नाही ना ताई, तसं नाही राहत. आमची जी पार्लरवाली ना, ती वेगळी आहे. असं आहे, आम्ही फक्त त्याच्यात असं म्हणजे मेहंदी काढायचं माझ्याकडे, मेकअप करायचं त्यांच्याकडे, ते केस सेट करायचं वगैरे दुसरीकडे, असं असं मिळून सर्व एकत्र मिळून काम करतो आम्ही. असं आहे. मग त्या बाईला जर माहिती पडलं की बाई बाई एक्स्ट्रा मेहंदी काढायचे पैसे नाही घेत, मग ती मला बोलेल ना, मग असं नंतर मला काम नाही भेटणार, असं आहे ना. माय हो, दगा बी नाटक. हा, अरे आपण अशीच काढतो 2-2, 4-4 हजार शिटे म्हणे बाईस ना कशी राहत, हा? एक हात ना सुद्धा एक्स्ट्रा पैसा ली राहण्यात. जाऊ दे हो बिन, राहू दे, राहू दे, काढ दिसू मी, राहू दे. काढून दे ना ग परी, हा, काढून दे ना, आमचे नातेवाईकच आहेत ते मग. हा, ठीक आहे बाई, जाऊ दे, मी काढून देईल, माझं काय म्हणणं नाहीये. त्या ताईन त्यांना तू सांगून दे जो मग. हा, हा, मी बोलून घेईल त्यांच्याशी, जाऊ दे. हा, काढून दे त्यांना. हा ताई, काढी देतीन त्या तुमले, थांबा. हा, नको माय, जाऊ दे, जाऊ दे, तो आको आपला करता तिले त्रास न जायचा आको. हा, नाही का हो कोमल, म्हणे तू डान्स बी लेलो होता ना म्हणे मेहंदीना कार्यक्रमले? हा? <laughs> काय हो माय, अशी नाची राहीन दोन कदा डान्स दोन. आ पोऱ्या काय डान्स करू दी का माले? मग हा, नाही हो माय कोमल, तरी नाचूत आपण एक ते नवीन निघा नाही का त्या गाणावर? हा, ते सिरियल मा गाणं नाही होतं का ते, मेहंदीनं गाणं, त्यानावर नाचूत आपण. हा, हा, नाचूत ना माय, नाचूत ना. नाचल्या माय पोरी पण आपलं घरनं लगीन मा हाऊस मौस फिटस. हा, मग नंतर काय नाही मग. हा, परायण लगीन मा गोल काम करून हाऊस नाही मौस. मग नाही, तुम्ही नवरे बाल भला जायला देत ना. हा, अजून उन्हात नाही करे. हा, हा, माय हात पाय तोंड बांधा आलो त्या नावाला. मग हात पाय तोंड धुईस नाही, येस म्हणे आज सांग राहता. हा, मग आव भाऊ, फोटोवाला भाऊ म्हणे मेहंदी असं अशी मधमा नवरी बसाडीस नी, चारी मेर मेहंदी काढेन तसे हात चारी मेर हाई करीस नी, मग फोटो काढना पडतीन बुवा. तुम्ही काढल्या म्हणे, त्यानकरता मग आपले काढणं पडं ना मग पहिले असं. हा, नाही तर मग आपण नंतरच काढतो, त्या भाऊलेच पुढे करतो मी. पण मग त्या भाऊने आको अशी गोड घाल, त्यानकरता मग काढणं पडा ना माय. दगा ना माय, आता नवीन नवीन चाया निघणार. हा, अशा हात करीस नी फोटो काढा आणि मेहंदीना कार्यक्रम नी आमना लगीना टाइम तर काही होत नाही माय. मेहंदीना कार्यक्रम नी कार्यक्रम नी आता करन नाही गिरानो. हा, ओ माय कोमल. हा, जसं आते टीव्ही असमा, मोबाईल असमा, जशी दखतस ना, तसे आते करायला लागत लग्नेस माय. हा. नाही, म्हणतो ताई, पण तुमना गुलब्या काय येवा तरी नाही राहणार बिन. नाही ते प्रत्येक ठिकाणी तोंड घालायला राहेस बिन तो. हा, आते आई मेहंदी इथं शांतवर काढू दिना ना, मला विशेष वाट ना बिन. हा ना कर. हा, माय वो, तो त्यान पप्पांसंगे फिर राहना बहीण, त्याने मजेशी मग. आया, त्यान मम्मीनं काय करू द्या आणि जाणू तरी डोकं खा अशी मम्मी म्हणेन, त्यान पप्पा फिरायला ना त्याले. मग दुकानवर त्यावर, हा, मजा आहे बिन त्याने. मग हा, असं शे का? तेच म्हणता म्हणतो गुलब्या कशा येत नाही मजा मजा टपकाले. काय ग दीदी, तू क्लास केला असेल मग, हा? हा, क्लास केला आहे मी ताई, क्लास केला आहे बरं का.
झालंय आता, हातांचं काढलं गेलंय. आता पायांवरती ही येणार, डिंपल येणार आहे मेहंदी काढायला. मग तिला बोलवून देते मी, मग ती काढून देईल. हा का बिन, मग तुला नाही काढता येत का? हा, मला एवढी खास जमत नाही पायांवर व्यवस्थित मागे हात करून ते काढता नाही येत. तिला पाठवते मी. हा, मग ती येते. हा, मग तेवढं ते ताई त्यांचा एक हात काढून दे मग. हा, मी काय म्हणतो, पोरीसनी उका जरा चपाटा मारा, तो फोटोग्राफर घाई करा ना, आखो नवरी नवरदेवले तथा भलाई राहणार, मेहंदी काढीस नाही, हात आई करीस नाही, फोटो काढायला म्हणे. आणि तुम्ही काय डान्स डुन्स काय सांगा ना, ते बी करणं पडी आखो. उका पटकन जरा चपाटा मारा, काढा पटपट. हा अक्का म्हणे हुई आता एक हात नाही तर हात काढा तरी काढ देस. हा, जाऊ दे माहित तर. हा, एक टिपकटी लिसू मी बी मग दल्ली गोडे लाल लगा म्हणे. जाऊ तर एक हात काढायचा ना मग निसा लाल बोटे तर काल बाल तेवढा काय नाही, टिपकटी लिसू एक. जाऊ दे तर. हा, तू काढले आई बहीण एक हात काढले, एक हात रे नाविनाल कोणले काढायला लाव. हा हा, चालेल चालेल मग. काय ना मग पेरू भरल्या ना मग. नको राहू देऊ का, आम्ही बटी बटी भरली सू, नाचताना गंमत दखसू ना, तो बटी बटी भरली सू. तू काढू का जरा चपाटा मारा मग. हा, चालेल चालेल.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडना हुई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.